नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समिती काय अपडेट देण्यात आले, कमल परडेकर काय नवीन अपडेट देण्यात आले, मार्च एप्रिल मानधन कधी होणार आहेत, अंगणवाडी बंद झाल्यावर सेविका मदतनीसचं काय होईल, 1 ते 5 वर्षे अंगणवाडी मायग्रेशन व बंद केली जाणार आहेत, हे सर्व अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, अशीच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंचं मानधन मार्च एप्रिलचं अजूनपर्यंत झालं नाही तर केव्हा होईल, सेविका मदतनीस मानधन अपडेट आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. नमस्कार, अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने कमल परडेकर यांनी दिलेले अपडेट आहे. एकूण एप्रिलच्या मानधन कधी होणार व 1 ते 5 वर्ष वयोगट वर्ष असणारे जे बालक आहे ते अंगणवाडी हलवली किंवा बंद केली जाणार आहे का, हे बरेच प्रश्न आहेत. या प्रश्नाचे उत्तर आपल्या कमल परडेकर दिलेले अपडेट दिलेले आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने आज दिनांक 15/4/2025 रोजी आलेला हा अपडेट आहे, ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी आपल्याला कमल परडेकर ताई यांनी दिलेली माहिती आहे. बघा, मानधन कधी होणार असे विचारणारे फोन सारखे मला येत आहेत. सर्वांना एकदम खुलासा करते, तो समजून घ्या. बघा, बऱ्याच जणांचं म्हणण्यापेक्षा तमाम महाराष्ट्रातील ज्या 2 लाख अंगणवाडी कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांचे मानधन जो आहे तो मानधन या ठिकाणी झालेला नाही. तेच मानधन विचारण्यासाठी आपल्या कमल परडेकर अर्थातच महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे पदाधिकारी आहेत, त्यांना फोन येत आहेत आणि त्यांनाच या ठिकाणी हे खुलासा केलेला आहे. दरवर्षी एप्रिलचे मानधन उशिरा होते, कारण नवीन बजेट व्हावे लागते, मग पगारावर खर्च घालायचे असते. गेल्या वर्षी निवडणुकावर डोळा ठेवून मानधन वेळेवर झाले होते, मते पाहिजे होते ती दिली. आता तुमची काळजी सरकार कशाला करेल, पुन्हा प्रश्न चिन्ह बघा बरेच आहे. गेल्या वर्षी निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवरती महायुती सरकार आपल्याला या ठिकाणी आपले जे मानधन आहे ते वेळेवर जमा करून आपल्याला सर्वांना या ठिकाणी खुश केले होते, परंतु आता मते पाहिजे होती त्यांना, परंतु ते झाले काम, त्यांचं झाले काम आहे. म्हणून याची काळजी आता सरकार कशाला घेणार आहे. चौकशी करता समजले की एप्रिलचे मानधन 30 एप्रिलला होईल. बघा, सगळ्यांना या ठिकाणी तारीख समजणं गरजेचं आहे. बऱ्याच जणांच्या आपल्या कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी फोन येत आहेत, परंतु त्यांनी या ठिकाणी आपल्याला कृती समितीच्या वतीने त्यांना जशा पद्धतीने वरून माहिती आलेली आहे तशी माहिती आपल्यापर्यंत त्यांनी पोहोचवली आहे. एप्रिलचे मानधन जे आहे ते येत्या 30 एप्रिल म्हणजे महिन्याचे शेवट या शेवटी होणार आहेत. एप्रिल 30 तारखेला मानधन होणार आहे. कठीण आहे पण सोसावे लागेल असं 1 ते 5 वर्षे मुले अंगणवाडीत असणाऱ्यांची अंगणवाडी हलवली जाईल. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आपल्या या ठिकाणी जवलत आहे. 1 ते 5 मुले जे आहेत ती अंगणवाडी असणाऱ्यांची अंगणवाडी हलवली जाईल किंवा बंद केली जाणार आहे, अशी बातमी व्हायरल होत आहे. तर बघा, GRमध्ये देण्यात आले 1 ते 5 विद्यार्थी जे लाभार्थी असेल त्या अंगणवाडीमध्ये आणि त्या अंगणवाडी बंद केले जाणार आहेत आणि जे जवळपास अंगणवाडी असेल त्या अंगणवाडीमध्ये लाभार्थ्यांना मायग्रेशन केले जाणार असे GR आला आहे. अशी बातमी ऐकून अनेक जणी घाबरून मला विचारत असतात, सरकारने आता सर्व मागितले ऑफिसकडे, मग ठरवतील काय करायचे ते. खरे तर नवीन कर्मचारी भरले तेव्हा काही जणांची सोय झाली असते, पण एवढे डोकं महिला बालकल्याण कुठले, म्हणजे आपल्याला महिला व बालविकास कल्याण कुठले आहे एवढे डोके, असे देखील प्रश्न चिन्ह आपल्याला कृती समितीने उपस्थित केला आहे. तर बघा, 1 ते 5 लाभार्थी असेल त्या अंगणवाडीमध्ये आणि त्यांची जर अंगणवाडी बंद झाली तर मग सेविका आणि मदतनीस ताई त्या ठिकाणी काम करत असेल त्यांचं काय होईल असं प्रश्न निर्माण झाला आहे. प्रश्नचिन्ह आपल्या कृती समितीने उपस्थित केला आहे. बघा, आपण एकाही बाईची नोकरी जाता कामा नये असे सरकारला कळवले आहेत. बघा, प्रत्येक निर्णयाला प्रत्येक या ठिकाणी आंदोलनाच्या आपल्या कृती समितीने आपल्याला या ठिकाणी या लढे या ठिकाणी पाठिंबा देत आहे. तर अगदी तशाच या ठिकाणी जे काही आपण एकाएकी बाईची नोकरी जात कामा नये असे सरकारला देखील आपल्याला कृती समितीने ऑलरेडी कळवलेच आहे. तर बघा, अंगणवाडी जसं मायग्रेशन केले जात आहे तर कमी लाभार्थी असेल त्या ठिकाणी जर ते लाभार्थी दुसऱ्या अंगणवाडीमध्ये मायग्रेशन केले जात असेल तर ती अंगणवाडी बंद झाल्यानंतर त्या ठिकाणी सेविका आणि मदतनीस ताई काम करत असेल आणि त्यांची एकाची नोकरी जाऊ नये असे या संघटनेने सरकारला विनंती केली आहे. ऑलरेडी कळवले आहेत. एक केस युनियन सरकारवर केली होती, त्यात कोणतीही योजना बंद करताना कोर्टाची परवानगी घ्यावी लागेल असा देखील निर्णय झाला आहे. आणि त्याच फायदा आपण घेऊ शकतो. म्हणजे 2018ला जी केस होती, म्हणजे युनियनने सरकारवर केली होती की कोणतीही जी योजना असू दे ती योजना बंद करताना आपल्याला इथून पुढे कोर्टाची परवानगी या ठिकाणी घ्यावी लागेल असा जो निर्णय आहे तो झालेला होता. आणि त्याच फायदा आपल्याला 2025 मध्ये म्हणजे जी नोकरी जाणार होती त्यांच्यासाठी आपल्याला त्या निर्णयाच्या या ठिकाणी अंमलबजावणी करता येतो. तरी सर्वेतून सुटलेले सुटलेली मुले, महिला, किशोरवयीन मुले या ठिकाणी शोधत राहा राहा. गावात एखाद्या वाडीत मुले मिळते, शक्य असेल तर तसा लेखी प्रस्ताव प्रकल्पाचे द्यावा. इकडे पण कळवा, म्हणजे आपल्याला कृती समितीला देखील कळवा. नोकरी टिकवण्याची जबाबदारी आपणच घेतली पाहिजे. पुन्हा प्रश्नचिन्ह असं वर्गणी केली जा. लढा, निधी जमा करून वेळेवर वेळेवर युनियन खात्यात भरा. लढेंगे जितेंगे. कमळ पडळकर. दिनांक 15/4/2025. एकूण अशा पद्धतीने आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने आपल्याला वेळोवेळी पाठिंबा देत असते. तर बघा, या ठिकाणी संघटनेने काय म्हटलं आहे की आपल्याला सर्वे करायचं, वाडी वस्तीमध्ये जे मुले असेल त्यांची नोंद करायचं, नोंद होत नसेल तर त्यांनी काय काय एक प्रस्तावना तयार करायचं, प्रस्तावना तयार करून त्या ठिकाणी महिला बालविकास कार्यालयामध्ये सादर करायचं आहे. कारण जेव्हा लाभार्थी असते, भरपूर लाभार्थी असते, परंतु त्या ठिकाणी काय होतं, त्यांचं आधार कार्ड नसतं किंवा त्यांचं भरपूर डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे ते आपण ऑनलाईन सबमिट करताना आपल्याला सबमिट होत नाही. तर काही ठिकाणी भारतामध्ये असे भरपूर फॅमिली आहेत, त्यांचं आधार कार्ड अजूनपर्यंत जनरेट झालं नाही. त्याच पद्धतीने त्या ठिकाणी काय होतं आहे, जे लाभार्थी असते ते वंचित राहून जातात आणि त्याच्यानुसार ते काय होते, अंगणवाडीमध्ये मुलं कमी होऊन जातात. आता सध्या जर 2025मध्ये जर पाहिलं तर आपण मुलांची संख्या खूप जास्त आहे. कुठलीही अंगणवाडी बंद होणार नाही, कुठलीही अंगणवाडीमध्ये कमी पटसंख्या असेल लाभार्थ्यांची असं होऊ शकत नाही. कारण त्या ठिकाणी काही पालकांचं आधार कार्ड नसतं, मुलांचं आधार कार्ड नसतं, त्याच्यामुळे त्या ठिकाणी नोंद होत नाही, त्याच्यामुळे कमी लाभार्थी त्या ठिकाणी दिसतात. तर आपली नोकरी टिकवण्यासाठी संघटनेने आवाहन केलं आहे सेविका आणि मदतनीस ताईंना की तुम्ही स्वतः प्रस्तावना त्या ठिकाणी तयार करा आणि सबमिट करा आणि लढण्यास आपल्याला यासाठी नोकरी जाऊ नये म्हणून आपल्याला लढण्यासाठी त्यांनी वर्गणी जमा करण्यात लवकरात लवकर असे आवाहन केले आहेत. या पद्धतीने 15/4/2025 अशा पद्धतीने आपल्याला महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी कृती समिती आपल्या वेळोवेळी पाठिंबा देत असते, पाठिंबा देणार आहे व पाठिंबा देत आहे. आपल्याला कृती समितीने जे पदाधिकारी आहेत कमल परडेकर ताई यांनी एप्रिलचा मानधन कधी होणार व 1 ते 5 वर्ष अंगणवाडी हवली जाईल किंवा बंद केली जाणार आहे का, असे प्रश्न जे तुमचे होते त्या प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. एकूण मानधन कधी होणार जे आहे ते एकूण 30 एप्रिलला आपला मानधन होणार व तसेच 2018ला जी केस होती ती सरकारवर घातलेली केस आपल्याला या ठिकाणी लढवता येणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या RTOnlien YouTube चॅनलवरती जर नवीन असाल किंवा तुम्हाला जर अंगणवाडीबद्दल कोणतेही अपडेट हवे असेल तर आपल्या या चॅनल लगेच लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.
असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आता आता भरपूर ताईंचे प्रश्न होतं की आमचं सेविका आणि मदतनीस ताईंचं काय होईल, अंगणवाडी बंद झाल्यानंतर आमची नोकरी जाईल का, असं प्रश्न होतं. ते ते प्रश्नाचं उत्तरही मिळालं या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आपल्याला जी केस आहे ते 2018नुसार त्या ठिकाणी आपण कोर्टामध्ये लढू शकतो की कुठलीही योजना बंद करायची असेल सरकारला तर ते कोर्टाचा आदेश आल्यानंतरच ते बंद करू शकता, अदरवाईज ती योजना बंद करू शकत नाही. बंद केल्यानंतर काय होते, सेविका आणि मदतनीस ताईंची नोकरी त्या ठिकाणी जाऊ शकते. अशामुळे आता त्यांनी सर्वे कोणत्या पद्धतीने केले, जे पोषण ट्रॅकरवरती जे डेटा आहे त्या डेटावरून ॲनालिसिस केलं त्या डेटाला आणि डेटा ॲनालिसिस करून त्यांनी अंगणवाडीमध्ये लाभार्थी कमी आहे, कोणकोणत्या अंगणवाडीमध्ये लाभार्थी कमी आहे असं त्यांनी सर्वे रिपोर्ट काढलं. सर्वे रिपोर्ट काढून त्यांनी असं हा डिसिजन घेण्यात आलं. केंद्र सरकारचा जो GR आला होता, राज्य सरकारला आदेश देण्यात आले होते की ज्या अंगणवाडीमध्ये लाभार्थी कमी असतील त्या अंगणवाडी बंद करायच्या आणि जे लाभार्थी कमी असेल त्या लाभार्थ्यांना जवळच्या अंगणवाडीमध्ये ट्रान्सफर किंवा मायग्रेशन करायचं आहे, मायग्रेशन करून ते अंगणवाडी बंद करायची असा आदेश देण्यात आला होता त्या GRमध्ये. तर तसं न होता आपल्याला आपण सर्वे करून घ्यायचं आहे. आपलं जर आपली नोकरी टिकवायची असेल तर आपण स्वतः प्रस्तावना तयार करायचं आहे आणि लवकरात लवकर कार्यालयामध्ये प्रस्तावना सादर करायचं आहे. सादर केल्यानंतर आपली नोकरी त्या ठिकाणी जाणार नाही याची दक्षता आपण स्वतःच घ्यायचं आहे असं या ठिकाणी अपडेट देण्यात आलं आहे. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.